सध्या स्मार्ट मोबाईल असल्यामुळे सायबर गुन्हेगार नवनवीन शकल लढवीत सामान्य लोकांची फसवणूक करत आहेत. यात भर म्हणजे प्रत्येक ठिकाणी ओळखपत्र म्हणून आधार कार्डची सक्ती केली जाते. आधार कार्ड व मोबाईल नंबरे बँक खात्याशी संलग्न असल्याने फसवणूक करणाऱ्यांना आयती संधी मिळत आहे अशी शंका येते. तसेच दुसऱ्यांच्या नावे असलेल्या आधार कार्डवर काही लोक बँकेत परस्पर कर्जही काढून फसवणूक करू लागलेत. एक वेळ समजू शकतो, शासकीय कार्यालयात आधार कार्ड देणे बंधनकारक असेल, पण काही कालावधीनंतर आधार कार्डची झेरॉक्स प्रत रद्दीत विकली जाते. रद्दीमध्ये गेल्यावर तेथून गुन्हेगारांच्या हाती पडते, पुन्हा फसवणूक होण्यास कारणीभूत ठरते. भारतीयांची फसवणूक होऊ नये, केंद्र शासनाच्या वतीने प्रयत्न व्हावे. तसेच शासकीय कामासाठी आधार कार्ड दाखवणे किंवा आधार कार्डाचे क्रमांक देणे याचबरोबर कुठेही देण्याची सक्ती करू नये, तसे आपल्या कार्यालयाकडून सूचना व्हाव्यात. यामुळे फसवणूक होण्यास प्रतिबंध लागेल एवढीच अपेक्षा, असे निवेदन श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन सोलापूर संचलित पद्मशाली सखी संघमच्या वतीने असे निवेदन देण्यात आले. सदर निवेदन देते प्रसंगी मेघा विष्णू इट्टम, पद्मशाली सखी संगम अध्यक्षा, गीता विशाल भूदत्त, पद्मशाली सखी संघम समन्वयिका उपस्थित होते.
आजकाल स्मार्टफोनमुळं सायबर गुन्ह्यांमध्ये खूप वाढ झालेली आहे. त्यात एक भर म्हणजे सगळीकडे आपण आधार कार्ड प्रूफ धरलेलं आहे. सरकारी खाते असो, कुठेही असू दे, तुम्ही लगेच आधार कार्ड मागितले जाते आणि आपण पण अजाणतेपणे आपलं झेरॉक्स आधार कार्डाचं त्यांना देऊन टाकतो. त्या आधार कार्डावर आपला आधार नंबर असतो, मोबाईल नंबर असतो. त्यामुळं ह्या जे सायबर जे गुन्हे करणार आहेत, करणारे जे लोक आहेत त्यांना आयतंच आपण आपली सगळी माहिती पुरवतो. तर मी आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ह्याच्यासाठी आलेले आहे की हे जे आधार कार्ड आपण घेतो सरकारी खात्यांमध्ये किंवा इथं, मग ते रद्दीवाल्याला विकले जातात किंवा इथं इतर ठिकाणी त्याचं हे केलं जातं. तर जे तुम्ही आधार कार्ड घेत आहात तर त्या आधार कार्डांची व्यवस्थित तुम्ही विल्हेवाट लावा किंवा जे आधार कार्ड आपले आमची जी म्हणजे सा सर्वसाधारण माणसांची जी गोपनीय माहिती असते ते तुम्ही गोपनीय ठेवा, आधार कार्डाची व्यवस्थित विल्हेवाट लावा. ह्यासाठी आम्ही आज हे निवेदन मा जिल्हाधिकारी सरांना देण्यात आलेलं आहे. तर माझी सर्व सामान्य नागरिकांना पण ही विनंती आहे की आपण आपलं आधार कार्ड ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी त्या आधार कार्डाचा आपला झेरॉक्स तुम्ही द्या आणि त्याची व्यवस्थित माहिती कोणाला न मिळेल ह्याची जाणीव करून घ्या.